तुमचं स्वागत आहे. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आज आपण अध्ययन उपपत्तीचा भाग 2 बघणार आहे. यामध्ये आपण आज बघणार आहोत अभिजात अभिसंधान उपपत्ती, पॅव्हलावची अभिजात अभिसंधान उपपत्ती. चला तर आपल्याला बघायचं आहे त्यातली दुसरी उपपत्ती, अभिजात अभिसंधान उपपत्ती. आणि ही जी उपपत्ती आहे ही कोणी मांडलेली? पॅव्हलाव या रशियन शरीरविज्ञान शास्त्रज्ञांनी मांडलेली आहे. तर अभिजात अभिसंधान उपपत्ती बघण्या अगोदर आपल्याला पाहिजे अभिसंधान म्हणजे काय. अभिसंधान म्हणजे काय, तर एखाद्या प्रक्रियेत नैसर्गिक चेतकाबरोबर कृत्रिम चेतक वापरून कृत्रिम चेतकाकडून तीच नैसर्गिक प्रतिक्रिया घडून आणणे किंवा घडून येणे याला काय म्हणायचं? अभिसंधान. आता अभिसंधान म्हणजे काय असतं की नैसर्गिक गोष्ट एखादी आणि त्याच्याबरोबर काय केलं की कृत्रिम एखादा चेतक वापरला आणि तो जो कृत्रिम चेतक वापरला आहे त्या चेतकाकडून काय की नैसर्गिक जी क्रिया घडते नैसर्गिकपणे तीच त्या कृत्रिम चेतकाकडून देखील काय घडली पाहिजे. एक नाही म्हणजे काय की समजा आपण एक उदाहरण घेऊ की समजा शाळेतल्या मुलांना काय की नैसर्गिकपणे समजा 12 वाजता त्यांची काय आहे की जेवणाची सुट्टी होते, हां, तर त्यांना 12च्या टायमिंगला काय केलं की 12 वाजता आधी जेवणाची सुट्टी होती अशा सूचना देऊन त्यांना रोज काय की 12 वाजता जेवायला सोडलं आपण स्वतः. आणि नंतर काय केलं की त्यांना 12 वाजता जेवायला सोडण्याबरोबर काय केलं की आपण बेल द्यायला सुरुवात केली, बरोबर. त्यांना सांगायचं पण 12 वाजले आणि बेल पण द्यायला सुरुवात केली. तर हा काय की नैसर्गिक चेतक आणि त्याच्यावर कृत्रिम चेतक जोडला की आपण बेल दिली, घंटा दिली, त्याबरोबर ते काय की मग ते बरोबर त्या घंटेबरोबर आणि ते आपण सांगितल्यामुळे ते बाहेर जाणार जेवणाच्या सुट्टीसाठी. आणि नंतर नंतर काय केलं की आपण तो जेवायचं त्यांना सांगितलं नाही, फक्त काय की 12 वाजता काय की जेवणाची बेल दिली तरी ते मुले काय जेवायला जातील. म्हणजेच त्याला काय म्हणायचं की त्या कृत्रिम चेतकाकडून देखील की त्यांना कळेल की आता काय जेवणाची सुट्टी झालेली आहे आणि ते जेवायला ते असं म्हणजे त्या प्रकारे ते कृत्रिम चेतकाकडून नैसर्गिक क्रिया घडून येईल त्यांची बाहेर जाण्याची जेवणासाठी. चला पुढे बघायचं. आता हे जे पॅव्हलाव होते, हा, यांनी कोणती उपपत्ती मांडली? अभिजात अभिसंधान ही उपपत्ती मांडलेली आहे. आणि हे पॅव्हलाव जे होते हे काय आहे की रशियन शरीरविज्ञान शास्त्रज्ञ होते आणि या पॅव्हलाव यांनी कुत्रा या प्राण्यावर प्रयोग केलेला आहे. ठीक आहे. आता पॅव्हलावने काय प्रयोग केला तर आपल्याला थोडक्यात बघायचं पॅव्हलावचा प्रयोग. तर पॅव्हलावने काय केलं की कुत्र्यासमोर सुरुवातीला काय की अन्नाची थाळी आणताना काय केलं की घंटा वाजवली, हां, आणि आता अन्न पाहिलं की काय की नैसर्गिकपणे लाळ त्या कुत्र्याला सुटायची, आणि अन्नाची थाळी आणि नंतर घंटेचा आवाज यांची त्यांनी काय केलं की पुनरावृत्ती केली. म्हणजे खूप वेळा तो प्रयोग त्यांनी केला की जेव्हा अन्नाची थाळी कुत्र्यासमोर ठेवायची त्याच वेळी काय की घंटा देखील काय की ते वाजवायचं, याची त्यांनी वारंवार पुनरावृत्ती किंवा रिव्हिजन केल्या. आणि त्याने काय केलं की ज्यावेळी असं व्हायचं त्यावेळी त्याच्या तोंडातून स्रवणारी जी लाळ होती कुत्र्याच्या ती काय त्यांनी मोजलेली, हा, मोजण्याची त्यांनी सोय केली त्यावेळी.
आणि काही दिवसानंतर काय केलं या पॅव्हलावने की फक्त काय केलं की घंटेचा आवाज करायला सुरुवात केली. अन्नाची थाळी त्याने आणली देखील नाही, फक्त घंटेचा आवाज केला. आणि घंटेचा आवाज जरी त्या कानावर पडला त्या कुत्र्याच्या, तरी त्या काय व्हायचं, त्या कुत्र्याच्या तोंडातून लाळ स्रवायची. आणि ती जी लाळ होती, ही ती लाळ प्रत्यक्ष अन्न त्या कुत्र्यासमोर दाखवल्यानंतर जेवढी स्रवायची, जेवढ्या प्रमाणात ती लाळ बाहेर यायची त्याच्या तोंडातून स्रवायची, तेवढीच लाळ अगदी फक्त नुसता घंटेचा आवाज ऐकून देखील आली, हे त्या पॅव्हलावच्या लक्षात आलं. म्हणजेच काय की या प्रयोगात काय आहे की जेव्हा आपण काय व्हायचं की अन्न देण्याची क्रिया करायचो तेव्हा जी लाळ सुटायची तिचं प्रमाण आणि नुसता घंटा वाजवल्यानंतर, कृत्रिम चेतक इथं घंटा आहे, नुसता घंटा वाजवल्यानंतर अन्नाची थाळी समोर नसताना देखील जी लाळ सुटली त्याचं प्रमाण दोन्हींचं काय सारखं. आणि मग या प्रयोगामध्ये काय महत्त्वाचं आहे की लाळ सुटल्यावर अन्न देणे हे गरजेचं होतं सुरुवातीच्या काळात, जेणेकरून काय होईल की त्याचं काय होईल, त्याचं दृढीकरण घडून येईल. त्या संधानाचं ते जे अभिजात अभिसंधान आहे त्याचं काय होईल, दृढीकरण घडेल त्या कुत्र्याचं. आणि मग त्याला काय होईल की त्यामुळे काय होईल की नुसता घंटा जरी नाद झाला तरी नंतर त्या प्रमाणात त्याची काय होईल, लाळ सुटण्याची क्रिया नंतर ती घडवून येईल. आता अभिजात अभिसंधान ही जी प्रक्रिया किंवा प्रयोग आहे तो आपण थोडक्यात समजून घेऊया, तो कशा प्रकारे आपल्याला मांडता येईल. तर काय की नैसर्गिक चेतक, नैसर्गिक चेतक काय अन्न, आणि त्याला काय प्रतिसाद दिला कुत्र्याने की नैसर्गिक प्रतिसाद दिला. नैसर्गिकपणे काय की लाळ सुटली, जेव्हा अन्न समोर आलं तेव्हा नैसर्गिकपणे त्या कुत्र्याच्या तोंडातून लाळ सुटली, नैसर्गिक प्रतिसाद झाला. नंतर काय केलं या पॅव्हलाव यांनी की नैसर्गिक चेतक प्लस काय कृत्रिम चेतक. नैसर्गिक चेतक काय वापरला त्यांनी की अन्न, आणि कृत्रिम चेतक म्हणून काय घंटानाद त्याला सोबत जोडला, तर त्यालाही काही नैसर्गिकपणे प्रतिसाद भेटला. काय प्रतिसाद भेटला की त्यावेळी कुत्र्याच्या तोंडातून काय की लाळ स्रवली घंटानाद आणि अन्न दिल्यानंतर. आणि नंतर ह्या गोष्टीची काय की वारंवार पुनरावृत्ती केली पॅव्हलाव यांनी की अन्न आणि त्यासोबत घंटानाद करणे, आणि त्याला नैसर्गिक प्रतिसाद कुत्र्याकडून काय भेटत गेला की नैसर्गिकपणे लाळ त्याच्या तोंडातून, कुत्र्याच्या तोंडातून स्रवत गेली. आणि पुढे जाऊन काय केलं या पॅव्हलाव यांनी की काय केलं की अन्नाची थाळी त्या कुत्र्याला दिली नाही, फक्त त्या घंटेचा आवाज ऐकला, घंटेचा नाद केला, म्हणजे कृत्रिम चेतक वापरला. काय कृत्रिम चेतक काय घंटानाद केला, आणि त्याला देखील कुत्र्याने कसा प्रतिसाद दिला, नैसर्गिक प्रतिसाद दिला. जेवढ्या प्रमाणात नैसर्गिक चेतक म्हणजे अन्नाची थाळी दाखवल्यावर किंवा नैसर्गिक चेतक प्लस कृत्रिम चेतक म्हणजे अन्नाची थाळी प्लस घंटानाद यांचे यावेळी जेवढ्या प्रमाणात लाळ स्रवत होती कुत्र्याच्या तोंडातून तेवढ्याच प्रमाणात अगदी फक्त नुसता घंटेचा आवाज ऐकल्यामुळे त्या कुत्र्याच्या तोंडातून लाळ स्रवली. अशा प्रकारे काय झालं की त्या कुत्र्याचं काय झालं, त्यातून अभिसंधान घडून आलेलं होतं असं पॅव्हलाव यांच्या लक्षात आलं. आणि आता या अभिजात अभिसंधान उपपत्तीचं शैक्षणिक महत्त्व काय आहे ते आपल्याला बघायचं आहे. तर या अभिजात अभिसंधान उपपत्तीच्या साहाय्याने आपल्याला काय करता येईल की विद्यार्थ्यांना योग्य किंवा चांगल्या सवयी लावता येतात. विद्यार्थ्यांना काय करता येतं, योग्य अशा सवयी लावता येतात, त्यांना वाईट सवयीपासून काय की परावृत्त करता येतं. विद्यार्थ्यांना असलेल्या वाईट सवयी त्यांच्या दूर करता येतात. विद्यार्थ्यांना वाटणारी जी अकारण भीती असते किंवा त्यांना एखाद्या गोष्टीत ना आवड असते, आवड नसते, अशा गोष्टी नष्ट करता येतात आणि अनेक प्रकारच्या नवीन नवीन गोष्टी या अभिजात अभिसंधान पद्धतीने विद्यार्थ्यांना शिकवता येतात. राष्ट्रगीत म्हणताना स्तब्ध उभं राहावे हे देखील काय की या अभिजात अभिसंधान पद्धतीनेच आपल्याला काय की त्यांना शिकवता येतं. त्यानंतर काय, आनंदाच्या प्रसंगी काय केलं पाहिजे की टाळ्या वाजवून भावना व्यक्त केल्या पाहिजे. हे देखील काय की शैक्षणिक महत्त्वच आहे याचं अभिजात अभिसंधान उपपत्तीचं, ते देखील विद्यार्थ्यांकडून करून घेता येतं. त्यानंतर वर्गात शिक्षक शिकवित असताना काय की शांत बसून ते शांतपणे ऐकून घेतलं पाहिजे, तो विषय समजून घेतला पाहिजे. हे देखील काय की अभिजात अभिसंधान पद्धतीने आपल्याला विद्यार्थ्यांकडून करून घेता येतं. त्यानंतर शिक्षक वर्गात आल्यावर उभे राहणे या गोष्टी देखील या अभिजात अभिसंधान उपपत्तीतून आपल्याला सहजपणे करून घेता येतात. अशा प्रकारे आपण थोडक्यात अभिजात अभिसंधान पद्धती शिकलो पॅव्हलाॅव्ह यांची. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि व्हिडिओ कसा वाटला त्याबद्दल कमेंट बॉक्समध्ये जाऊन कमेंट नक्की करा. Thank you, धन्यवाद.